पुणे, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प Latur, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, शादनगर, हैदराबाद, पुणे, नाशिक, नंदुरबार, सुरत या ठिकाणी रुग्णांच्या आग्रहाने आयोजित करण्यात आला असून जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटात वेदनामुक्त व्हावे असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने Latur या ठिकाणी दिनांक बारा, तेरा, चौदा मे रोजी तीन दिवस, हिंगोली या ठिकाणी अठरा, एकोणवीस, वीस मे रोजी तीन दिवस, परभणी या ठिकाणी एकवीस, बावीस, तेवीस मे रोजी तीन दिवस, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चोवीस, पंचवीस, सव्वीस मे रोजी तीन दिवस, शादनगर हैदराबाद या ठिकाणी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मे रोजी तीन दिवस, पुणे या ठिकाणी एक, दोन, तीन जून रोजी तीन दिवस, नाशिक या ठिकाणी चार, पाच, सहा जून रोजी तीन दिवस, नंदुरबार या ठिकाणी सात, आठ, नऊ जून रोजी तीन दिवस, सुरत या ठिकाणी दहा, अकरा, बारा जून रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, दबणे, मणक्याचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदोतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे.
अ, काय नाव आपलं?
सदाशिव सोनू भोर, नारायणगाव चौदा नंबरवरून.
कुठून आला? काय काय त्रास होता?
अहो, अख्खा खुबा आणि मणका दुखत होता.
किती वर्षांनी दुखत होता?
अहो, जवळजवळ काहीतरी पाच सहा महिन्यापासून.
पाच सहा महिन्यापासून दुखू लागले.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काय व्हायचं, चालताना, बसताना, उठताना?
चालतं चालताच येत नव्हतं अजिबात.
चालता येत नव्हतं आणि बसल्यावर
हां, बसल्यावर उठता येत नव्हतं.
उठता येत नव्हतं, म्हणजे एवढा त्रास व्हायचा पाच सहा महिन्यापासून.
हो हो, बरोबर आहे.
मग पाच सहा महिने डॉक्टरला नाही दाखवले?
दाखवलं खूप जागी.
किती डॉक्टर दाखवले?
अहो, सातवा डॉक्टर असेल जवळजवळ.
सातवा डॉक्टर. तर मग त्रास कमी नाही झाले?
हां, नाही झाला.
ओके. मग आता तुम्ही नाशिक फाट्याला आला डॉक्टर शेख इमाम साहेबाकडं पुण्यामध्ये, त्यांच्या थेरपीने किती मिनटामध्ये वेदनामुक्त झालो तुम्ही?
हां हां हां. अहो, दहा मिनटाच्या आतमध्ये क्लिअर वाटायला लागलं.
एकदम ओके. आता बसून उठायला, आता चालायला यायला व्यवस्थित आहे?
एकदम ओके. हां हां, चालायला येतं.
थोडं चालवून दाखवा, चला थोडासा.
हे काय चालतो, क्लिअर चालतो, हे काय क्लिअर चालतो.
वा वा. यामध्ये थोडं मांडी घालून बसा, म्हणजे काही त्रास होते का बघू. खाली
नॉर्मल काहीतरी नाही.
क्लिअर वाटते आता.
एकदम ओके.
हो.
मग डॉक्टर साहेबांनी आज इंजेक्शन किती दिले तुम्हाला?
एकही नाही दिलं भाऊ.
एक पण नाही दिले?
तुम्ही नाही दिलं.
हा ना, एक पण नाही दिले. अरे वा.
एकही पण नाही.
आणि औषध किती खाऊ घातले आता?
काहीच नाही दिलं.
म्हणजे सध्या औषध पण नाही खाऊ घातले.
अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे फक्त तुमच्या पाच सहा वर्षाच्या वेदना किती मिनिटामध्ये म्हणलं?
हां. दहा मिनटाच्या आत.
दहा मिनटं. म्हणजे पाच सहा वर्षाच्या वेदना दहा मिनिटात गायब आणि पूर्ण एकदम ओके.
हो, गायब गायब.
क्या नाम आपका?
राजू राठौड़, सोलापुर से।
सर कहाँ से आए आप? सोलापुर से कहाँ पे आए?
सोलापुर में मुड़ेगांव तांडा बोल के है, वहाँ से Latur पे है।
वहाँ से Latur पे आए. क्या प्रॉब्लम था आपको?
मेरा को घुटने में गैप था और दर्द था, पीठ में कमर में भी दर्द था।
इतना दर्द था? कब से था ये?
हाँ, इतना बहुत दर्द था। अभी तीन चार साल हो गया। बहुत सोलापुर में चार पांच डॉक्टर को दिखाया, उन्होंने बोला चार पाँच साल में आपको ऑपरेशन करना पड़ेगा बोला था मेरे को।
चार पाँच साल से प्रॉब्लम है और डॉक्टर को चार पाँच बताया आपने तो डायरेक्ट ऑपरेशन बोले आपको?
हाँ, प्रॉब्लम है। हाँ, बताया। हाँ, ऑपरेशन ही बोला।
इतना प्रॉब्लम था आपको, डायरेक्ट ऑपरेशन.
इतना प्रॉब्लम, Direct operation.
तो अपने डॉक्टर शेख इमाम साहब इनके थेरेपी सेंटर में आए आप Latur में, तो इनके थेरेपी से आपका चार साल का प्रॉब्लम कितने मिनट के अंदर गायब हो गया?
दस पंद्रह मिनट में ही गायब हो गया पूरा।
चार साल का प्रॉब्लम एक दस मिनट में क्लियर.
हाँ हाँ, क्लियर हो गया।
डॉक्टर साहब ने अंदर इंजेक्शन दिए?
नहीं नहीं, कुछ भी नहीं है, जो भी नहीं नहीं दिए।
इंजेक्शन भी नहीं दिए? गोली खिलाए?
नहीं नहीं, कुछ भी नहीं, नहीं खिलाए।
गोली भी नहीं खिलाए, बस उनके हाथों के थेरेपी से आपका दो चार साल का दर्द पूरा गायब कर दिए.
हाथ की थेरेपी से क्लियर हो गया, गायब हो गया, गायब गायब हो गया।
तो अपने सर, अपने जैसे बहुत पेशेंट ये वेदनाग्रस्त है, इन पेशेंट के लिए क्या क्या कहोगे?
मैं बोलूँगा आप डॉक्टर के पास जाके दवाई के लिए पैसा मत गमा गवाइए। वेदना मुक्ति वेदना मुक्ति केंद्र में आइए, जल्दी पंद्रह मिनट में आपका दर्द छूमंतर।
एक हाँ हाँ.
अ, क्या नाम आपका?
सैयद अली, जिंतूर, हिंगोली,
कहाँ से आए? कहाँ पे आए? हिंगोली में, जिंतूर से हिंगोली में आए.
हिंगोली।
क्या तकलीफ हो रही थी आपको?
पीठ बहुत दुख रही थी।
पीठ बहुत दुख रही थी. कितने दिन से दुख रही थी?
मैं बोले नौ महीने के करीब करीब हो गए।
नौ महीने करीब हो गए. तो आप डॉक्टर को वगैरह नहीं दिखाए?
बताया था ना मैं,
कितने डॉक्टर दिखाए नौ महीने में?
परभनी के तीन से चार डॉक्टर को बताया मैंने, बस वो एक एक महीने गोला दे रहे थे ना, वो कम नहीं होया।
और तो कम नहीं हुआ आपका? नौ महीने से तकलीफ चालू है.
हाँ,
फिर उसकी वजह से क्या होता था आपको चलते समय, बैठते समय, काम करते समय?
नहीं उठते भी नहीं आता था, बैठते भी नहीं आता ज़्यादा, काम करने की तकलीफ होती थी ना, परेशानी दे रही थी।
मुझे बैठने में तकलीफ होती थी, उठते समय तकलीफ होती थी और काम करते समय तकलीफ होती थी. तो नौ महीने से परेशान आप.
हाँ
तो <clears throat> अभी जो आप हिंगोली से, अपने जिंतूर से हिंगोली में आए डॉक्टर शेख इमाम साहब के पास, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपको राहत मिली और दर्द से आज़ाद हो गए?
ठीक है जी, दस मिनट।
दस मिनट में. अभी कैसा महसूस हो रहा है?
अच्छा है।
अभी थोड़ा बैठ के दिखाओ. ओके, थोड़ा चल के दिखाओ. वाह वाह, गुड. इधर आओ, थोड़ा चलने आ रहा है अभी?
हाँ
अभी थोड़ा झुक के दिखाओ, झुको थोड़ा. नहीं नहीं, कंबर से, कंबर से, कंबर से झुको. नहीं नहीं, ऐसा ऐसा झुको, ऐसा.
ओके, कुछ दुख रहा है अभी?
नहीं.
यानी पूरा हंड्रेड परसेंट ओके हो गया। तो अभी डॉक्टर साहब ने आपको आज इंजेक्शन कितने दिए?
नहीं दी.
एक भी नहीं दिए. और दवा कितना खिलाए?
नहीं खिलाए.
म्हणजे दवा नहीं, इंजेक्शन कुछ नहीं दिए अभी, खाली थेरेपी से नौ महीने के दर्द दस मिनट में गायब हो गया. सुबह तो आपने जैसे बहुत अ, काय नाव आपलं?
अलका विनोद रोडे.
कुठून आलं?
सेलू.
सेलू.
हं.
कुठं आलं?
परभणीला.
परभणीमध्ये आलो. काय त्रास होता?
अं, पाठ, कंबर, पाय दुखत होते.
किती वर्षांनी त्रास होता?
मला जवळपास दहा पंधरा वर्षाचा.
दहा पंधरा वर्ष झाले. मग डॉक्टरला नाही दाखवले?
दाखवलं, एम आर आय वगैरे सगळं काढले होते. दहा अं, नाही फरक नव्हता.
कमी झालं नाही? किती डॉक्टर दाखवले?
बरेच, म्हणजे जवळपास मी कदरून कुदरून चार म्हणजे चार पाच वर्ष ट्रीटमेंट घेणं सोडून दिलं होतं. नंतर एम आय वगैरे काढला, त्याची पण दोन वर्षे रेग्युलर ट्रीटमेंट घेतली, पण जोपर्यंत मेडिकल घेतलं तोपर्यंत फरक पडत होता, नंतर नाही.
कंटिन्यू त्रास चालूच आहे.
हो.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालो तुम्ही?
जवळपास पंधरा वीस मिनटामध्ये.
पंधरा वीस मिनिट एकदम ओके.
हो.
हात वर करून दाखवा, दोन्ही हात वर करा. आता काही त्रास व्हायला?
नाही.
आणि पाठीत, टाचामध्ये?
नाही. नाही, काहीच.
टाच किती दुखत होते सकाळी?
खूप, म्हणजे मला लंगडत चालावं लागत होतं.
लंगडचं एवढं त्रास होते, आता एकदम ओके झाले.
हो.
मग आज डॉक्टर साहेबांनी तुम्हाला इंजेक्शन किती दिले आता?
काहीच नाही.
एक पण नाही दिले? अरे वा.
नाही.
आणि औषध किती खाऊ घातले?
काहीच नाही.
औषध पण नाही खाऊ घातले.
नाही.
आणि त्रास किती वर्षाचा होता?
दहा पंधरा वर्षाचं.
दहा पंधरा वर्ष त्रास पंधरा वीस मिनिटात गायब झाला आहे.
हो.
वा वा वा, ग्रेट. मग असं आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना काय संदेश देणार तुम्ही?
अं, म्हणजे इथंच या तुमच्याकडंच, म्हणजे ह्याच डॉक्टरांकडे.
म्हणजे आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाला भेटा आणि वेदनापासून शंभर टक्के मुक्त व्हा.
हां. हो, त्यांनी मुक्त व्हा. मुक्त व्हा.
म्हणजे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन चाललो.
हो.
ओके. तुम्ही एकटे चालव का?
नाही, माझे वडील पण सोबत आहे आणि माझा.
वडिला पण त्रास होता.
हो.
बाबा, तुम्हाला काय त्रास होता?
मला पाठीचा त्रास होता.
किती वर्षापासून त्रास होता?
जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झाले
पंचवीस ते तीस वर्षापासून. मग डॉक्टरला नाही दाखवले?
खूप दाखवलं.
कमी नाही झाले?
सहा सहा महिन्याच्या गोळ्या खाल्ल्या, नाही झालं.
कमी नाही झाले. मग आता डॉक्टर साहेबाकडे आलो तुम्ही, डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे, त्यांच्या थेरपीने पंचवीस वर्षाच्या वेदना किती मिनिटात गायब झाल्या?
पंधरा ते वीस मिनटात
पंचवीस वर्षाच्या वेदना पंधरा ते वीस मिनिटात गायब.
गायब.
वा, ग्रेट. मग तुम्हाला काय इंजेक्शन दिले डॉक्टर साहेबांनी?
नाही नाही, काहीच नाही.
औषध खाऊ घातले? फक्त थेरपीने म्हणजे पंचवीस वर्षाची वेदना पूर्ण गायब झाल्या.
तरी पण हो.
वा. मग आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना काय संदेश देणार तुम्ही?
शोभा कैलासराव.
अ, कुठून आलो आपण?
परळी.
परळीनं कुठं आलो? हिंगोलीमध्ये.
हिंगोली.
काय त्रास होता आपल्याला?
पायाला चालता येत नव्हतं, कंबर दुखत होते.
अजून?
हे सगळं वेदना होत होत्या ना, चालताच येत नव्हतं कसलं.
चालताच येत नव्हतं.
हम्म.
किती दिवसापासून?
सात वर्ष झालं.
सात वर्ष वर्षापासून चालता येत नव्हतं.
हो.
म्हणजे एवढं वेदनाग्रस्त होता तुम्ही. मग
हो, चालत नव्हते. थोडं दहा पावलं गेले की बसायचे मी.
आणि बाहेर जायचं असलं तर ऑटो रिक्षानं जायचं आणि ऑटो रिक्षानंच यायचं. दुकानात कसलंच नाही चालत.
म्हणजे चलणं कसलंच नव्हतं. गुडघे, कंबर, मान, पाठ सग
गुडघे नाही, फक्त कमरेपासून पूर्ण नसा खालच्या पायापर्यंत आणि घट्ट पाय होत होते असे दगडासारखे.
एवढं. मग डॉक्टरांना वगैरे नाही दाखवलं तुम्ही?
ते गोळ्या खाऊन पोटाची खराबी झाली.
किती डॉक्टरांना दाखवलं?
खूप डॉक्टरांना दाखवलं सात वर्षापासून.
म्हणजे सात वर्षात किती अंदाजे किती डॉक्टरांना दाखवलं?
अंदाजे वीस पंचवीस डॉक्टरांच्या वर गेलं.
वीस पंचवीस डॉक्टरांच्या वरी गेलो.
हो हो.
मग काय म्हणे डॉक्टर? म्हणजे
काय गोळ्या द्यायचं, औषध द्यायचं, एवढं मोठं लिहून द्यायचं, काहीच व्हायचं नाही.
काहीच नाही, फक्त गोळ्या खायत तोपर्यंत तो
हम्म. फक्त गोळ्या खायचं आणि पुन्हा ॲसिडिटी व्हायची, काहीतरी दुसरंच हे व्हायचं.
मग तिसरंच काहीतरी साईड इफेक्ट व्हायचं.
हो
मग आपले डॉक्टर शेख इमाम साहेब पुण्याचे यांच्या वेदनामुक्ती केंद्रामध्ये आला तुम्ही हिंगोली.
हो. चालायला लागले मी आता.
मग किती मिनिटामध्ये?
काय दहा पंधरा मिनिटात चालले की.
फक्त दहा पंधरा मिनिटामध्ये.
हो.
मी अगोदर जे चालता येत नव्हतं आता चालता येईल?
नाही, चालता यायला लागलं. पहिले अगोदर अगोदर चालताच येत नव्हतं.
चलून दाखवा थोडा. अगोदर कसं चालत होता?
अशी चालत होते अशी.
म्हणजे असं एवढं वाकून चालत होता तुम्ही.
हो हो.
चलून दाखवा थोडं वाकून.
आता अशी चालते हे काय अगोदरच्या सारखं चालते.
तिकडून आता एक वापस या. टोटल पूर्ण सविस्तर चालायला तुम्ही आता.
हो, चांगलं चालायला लागले.
मी अगोदर असं चालता येत होतं का?
चालायला लागले की हे आकडत होते दगडासारखं असं.
बसून घ्या थोडं. म्हणजे अगोदर असं चालताच येत नव्हतं. मग डॉक्टर साहेबांनी किती इंजेक्शन दिले मध्ये?
हम्म, जास्त चालत बापरे, काय काय दिलं का?
नाही नाही म्हणजे इंजेक्शन किती दिले डॉक्टर? म्हणजे हॉस्पिटलमध्ये जे इंजेक्शन देतात
अहो, खूप घ्यायची मी स्वतःच.
आता मध्ये किती इंजेक्शन दिले?
नाही दिले.
इंजेक्शन पण दिलं नाही.
हा.
गोळ्या किती दिल्या खायला?
काय?
म्हणजे?
बाणेर, पुणे.
काय काय त्रास होता?
मणक्याला, पाठीला, कमरेला आणि पाठीला त्रास होतो.
किती वर्षांचा त्रास आहे?
पाच सहा वर्ष झाले.
पाच सहा वर्षे. त्याच्यामुळे काय व्हायचं, चालताना, बसताना, उठताना, झोपताना
नाही, कंटिन्यू पेन चालू राहतं.
कंटिन्यू पेन चालू होता? कंटिन्यू झोपताना बी त्रास होता, चालताना बी?
हो. झोपताना त्रास होतो, चालताना नाही एवढा, पण दिवसभर एक्झर्शन झालं की आणखी त्रास होतो.
मग डॉक कंटिन्यू त्रास जास्तच राहायचा समजा. म्हणजे टोटल किती वर्ष म्हणलं?
पाच सहा वर्ष झाले.
पाच सहा वर्ष. मग डॉक्टरला वगैरे नाही दाखवल्या? किती डॉक्टरला दाखवल्या?
दाखवले भरपूर डॉक्टर, भरपूर पाच सहा डॉक्टर झाले.
मग कमी नाही झाल्या?
नाही एवढं.
कंटिन्यू त्रास चालू होता.
व्यायाम व्यायाम करायला लावतो तो व्यायाम नाही कमी.
मग त्रास कमी झाला का? नाही झालं. मग आता तुम्ही डॉक्टर साहेबाकडे आलो, आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे, नाशिक फाटा पुणे, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही किंवा त्रास कमी झाला?
तरी पंधरा वीस वीस पंचवीस मिनटं त्यांनी थेरपी दिलेली आहे.
पंधरा वीस मिनिटात. हां, तर आता आता कसं वाटतं तुम्हाला पहिल्यापेक्षा?
आता जरा पन्नास टक्क्यापर्यंत वाटतं.
पन्नास टक्के फरक पडला आहे. आता काही त्रास व्हायला लाईव्ह
आत्ता सध्या असं कमी वाटतं म्हणजे प्रम नाही, कमी आहे बऱ्यापैकी पूर्ण.
नाही? आता सध्या त्रास व्हायला का लाईव्ह? म्हणजे त्रास आता सध्या पूर्ण गायब झाला आहे. मग डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन किती दिले तुम्हाला?
नाही, काय नाही.
औषध किती खाऊ घातलं आहे?
नाही.
म्हणजे इंजेक्शन नाही दिली, औषध नाही दिली, फक्त थेरपीने पाच सहा वर्षाच्या वेदना पंधरा मिनिटात गायब करून दिल्या.
हां, थेरप
आता थोडं चलून दाखवा आम्हाला.
हां, थेरपी आणि गोळ्या खाल्ल्या.
चला थोडासा. काही त्रास होते आता? थोडं बसा खाली मांडी घालून.
एकदम रिलॅक्स, उभं राहा. आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे अशा.
N T V news Marathi, Latur.